हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तर तुम्ही सगळे? तर मी तुमचं स्वागत करते mini vlog14मध्ये. तर तुम्ही बघू शकता, माऊ स्कूलवरनं आलेली आहे. तर तिला आल्याबरोबर काय जेवायचं नव्हतं, तर तिला ना काहीतरी नाश्ता करायचा होता. पण तिचा आवडीचा नाश्ता म्हणजे पोहे. तर तिला पोहे खायचे होते. तर संध्याकाळी ती स्कूलवरून आल्यावर मी तेच पोह्याची तयारीच करत आहे. तर तसं त्यांना दोघांना पोहे करून देणार आहे. तर पोह्याचीच मी तयारी करत आहे. थोडेसे एक प्लेट भरून पोहे घेतले होते, भिजून साईडला ठेवलेले होतं. आणि तिला आल्याबरोबर थोडंसं खायला प्लेटमध्ये सोनपापडी दिली होती, तर तेच खाऊन ती ठेवलेली होती आणि पोह्यासाठी ती वाट बघत होती. तर पोह्यासाठी सर्वात प्रथम मी एक मीडियम साईजचा कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर सगळं कापून घेतलेलं होतं. आणि गॅसवर कढई ठेवून सर्वात प्रथम शेंगदाणे थोडेसे भाजून घेऊन पोह्याची फोडणी म्हणा. हे बघा समोर काय करते. <laughs> ह्याचं पण बघा, ते जर बघून हा पण मध्ये मध्ये करत असतो. हा काय करतोय बघा तुम्ही. दोघांची मज्जाच चालू आहे व्हिडिओमध्ये, नाचायचं काम चालू आहे काहीतरी गाण्यावरती. तर तुम्ही ते लक्ष देऊन बघा थोडंसं. मी पण त्या दोघांनाच बघते, एकदा माझा व्हिडिओ सोडून ते दोघांचा व्हिडिओ चालू आहे, त्यामुळे त्यांनाच मी लक्ष देऊन बघते. तर तुम्ही बघू शकता इकडे पोहे फोडणीसाठी मी सर्वप्रथम शेंगदाणे भाजून घेऊन थोडंसं कढईमध्ये तेल टाकून पोहे फोडणी मारून घेणार आहे. संध्याकाळी पोरं घरी आल्यावर त्यांना सकाळी चपाती भाजी खाऊन कंटाळा येतो आणि टिफिनला पण तेच असतं, त्यामुळे ते घरी आल्यावर असं जेवण वगैरे नको म्हणतात. असं गरमागरम काहीतरी त्यांना नाश्ता हवा असतो. त्यावेळेस आपण काही त्याला वेगळं करून द्या, काही सुचत नसतं. त्यामुळे मी त्यांना आता पोहे करून देते. तर तुम्ही बघू शकता पोहे झालेले आहेत माझे, फोडणी मारून मी ठेवलेले आहे. तर तुम्हाला पोहे दाखवते मी. अगदी झटपट अशी होणारी पोह्याची रेसिपी अगदी 10 मिनिटामध्ये झटपट अशी होते. आणि पोरांना रोज दिले तर नाही म्हणत नाही त्यांना. आमच्या दोघांना तर खूप आवडते पोहे. रोज दुपार, सकाळ, संध्याकाळ तिन्ही टाईम जरी दिलं तरी खातील ते, नाही म्हणणार नाही. पण मलाच करायला कंटाळा येतो, तिन्ही टाईम एकच पदार्थ खातात म्हणून. पण त्यांना काय कंटाळा येत नाही, ते रेग्युलर पोहे दिले तरी खात असतात. त्यामुळे मी त्यांना आता पोहे करून देत आहे. आता ते पोहे एन्जॉय करणार आहेत.
तर तुम्ही हात बघू शकता पोहे फोडणी मारून झालेले आहे. तर मी 2 मिनटं वाफण्यासाठी ठेवलेले आहे. तर मी त्यांना हे बघू शकता गरमागरम कांदे पोहे मी त्यांना केलेले आहे. तर मी आता त्यांना सर्व करून देणार आहे खाण्यासाठी. दोघं मिळून पोहे एन्जॉय करणार आहेत. तर हे बघू शकता दोघं मिळून गॅलरीमध्ये पोहे करत तर बाहेर बसलेले आहेत. हा बघा गाडीवर खेळतो आहे. ह्याचं तर दिवसभर TV आणि गाडी दोनच चालू असतं आणि ही मोबाईल ऑन दिसले की हा नुसती डान्स करणं, गाणं म्हणणं ह्याचं चालू असतं. तर बघा मगाशी थोडा वेळ नाचलीच होती, आता हा बघा कसं पोहे खातोय, जेवणाला नाही म्हणतोय. हा बघा काय बोलतोय, ही बघा काय म्हणती. आणि समोर TV पण चालू असते. हिला स्कूलवरून आले की हिला TV लागतं. हा तर दिवसभर TV बघतोच, पण ही पण घरी आल्यावर TV on करते आणि नुसतं जी मराठीचे सिरियल बघत असते. हा पण बघा कसं बॉटल वगैरे घेऊन बसलेला आहे पोहे खाण्यासाठी. तर हा पण पोहे खातोय, एन्जॉय करतोय बघा तुम्ही. ह्याला ॲक्च्युली 6 6 फिंगर आहेत हाताला, दोन्ही हाताला 6 6, दोन्ही पायाला 6 6, असा 24 फिंगर्सचा हा तुमचा दादू आहे. तर बघू शकता परत काय करतोय तो. संध्याकाळी परत हा व्हिडिओ करतो. अशा प्रकारे त्याने पोहे एन्जॉय केलेले आहे. आणि संध्याकाळी बघा कशाचा काय व्हिडिओ करते काय माहिती. अशा प्रकारे कशाचा काय व्हिडिओ करते हे समजत नाही आहे. आणि संध्याकाळी दोघं मिळून जेवण एन्जॉय करतात हे बघू शकता. संध्याकाळी थोडंसं पोहे खाल्ल्यामुळे तिला जास्त भूक नाही आहे, तर ती तूप साखर चपाती खाते. हा तर भाजी नकोच म्हणतोय, हा जाम चपाती खातोय. तर मी त्यांना तेच म्हणते लवकर उरका, सकाळी स्कूलला उठत नाही, त्यामुळे तिला ते सांगते. परत डान्स करायला लागली ती. आणि इकडे मी जेवणाचे भांडे होते तर मी आता घासून घेत आहे. जेवणाचे भांडी झाल्यानंतर मी त्यांना थोडंसं दादूला थोडंसं सर्दी वाटली होती, त्यामुळे त्याला वाफ देण्यासाठी म्हणून वाफेचं मशीन मी ऑन केलेलं आहे. तर दोघांना थोडं थोडंसं वाफ देणार आहे, जेणेकरून त्यांना रात्री चांगली झोप लागेल. त्यामुळे आता ह्यांच्या हातात दिले की हे दोघं मिळून मशीनची वाटच लावणार, त्यामुळे मी स्वतः बसलेली आहे त्यांना वाफ देण्यासाठी म्हणून. जेवण झालेलं आहे आमचं तिघांचं. आता ते वाफ देण्यासाठी मी बसवलेलं आहे दोघांना समोर. नाही तर दोघं परत भांडतात. जर दोघांना घ्या म्हणले की मी अगोदर घेतो, तू अगोदर घेतो, असं करून त्यांचं भांडण होतं. त्यामुळे मी त्यांना समोर बसून वाफ द्यावं लागतं, तरच ते व्यवस्थित घेतात. हा छोटू तर लईच आगाऊ आहे. ह्याला बघितला ना कसं लावण्याच्या अगोदरच ऑन करून बसलेलं आहे. तिला देतच नाही, स्वतःच घेतोय.
सगळे भिंत त्यांनी सगळीकडे लिहून खराब केलेले. एक टू हॉल टू बेडरूम सगळे भिंत त्यांनी करून सगळे पेन्सिलनं, स्केच पेननं हाताला जे येईल ते सगळ्यांना लिहून त्यांनी भिंत सगळं पेंटिंग केलेले आहे. चांगल्या भिंती त्यांनी खराब केल्या दोघांनी मिळून. आता ह्या बघा, ह्यानी वाफ घेतलेलं, तिला थोडंसं दे म्हणताना देत नाही आहे, सगळं स्वतःच घेतो आहे. आता थोडंसं काय वेगळी तिला दिले, ती घेते, तर याला दम नाही घेणार, मला दे मला दे करतोय. अशा प्रकारे संध्याकाळचा mini vlog होता. जर mini vlog आवडल्यास इंस्टाग्रामला फॉलो, लाईक, शेअर करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि तुम्हाला mini vlog आवडल्यास तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, इंस्टाग्रामवर फॉलो करा. असं डेली mini vlog टाकत असते, ते तुम्हाला नक्कीच पाहायला भेटेल. तर चला तर भेटूया नेक्स्ट मिनी व्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you, bye bye friends and thanks for watching also. तर हा बघू शकता छोटू कसं वाफ घ्यायचं एन्जॉय करतोय. अशा प्रकारे वाफेचं मशीन घरीच असतं, त्यामुळे त्यांना बाहेर जायची गरज नाही पडत सर्दी आल्यावर. चला तर भेटूया नेक्स्ट mini vlog. तोपर्यंत bye friends, thank you for watching again once again.